महायुतीच्या जागा वाटपात शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांना सांगोल्यातून उमेदवारी मिळाली तर आपण काय करणार असा प्रश्न विचारला असता मी त्यावेळीच माझी भूमिका जाहीर करेन असं उत्तर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी दिलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या ग्रामीण पदाधिकाऱ्यांची बैठक घेतल्यानंतर जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. गेल्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारल्यामुळं आपण राष्ट्रवादी सोडली, आता महायुतीनं उमेदवारी नाकारल्यास आपण काय करणार असं पत्रकारांनी विचारलं असता ते म्हणाले की आता आमच्यासाठी लोकसभा महत्त्वाची आहे. माढ्याच्या जागेबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहे. कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर पक्षाला कळवू. विधानसभेचा विषय आत्ताच नाही. विधानसभेबाबतही मी दौरा करणार आहे. या दौऱ्यानंतरच भाष्य करू. सांगोला तालुक्यातील जनतेपुढं मी माझी भूमिका मांडली होती, आता वेगळी भूमिका नाही असंही दीपक साळुंखे पाटील यांनी स्पष्ट केलं.
जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी आपल्याला बोलवलेलं आहे, बरोबर. एक मिनिट, सगळ्याच विधानसभेच्या संदर्भामध्ये पक्षाचा दौरा माझा जिल्ह्याचा झाल्यानंतर प्रत्येक विधानसभेच्या संदर्भामध्ये मी त्या त्यावेळेला बोलेन.
सांगोल्याची सांगायची आता. नाही, मागच्या विधानसभेला असं झालं की ती जागा तुमच्याकडे आली, म्हणजे ती जागा समजा शहाजी बापूंकडेच गेली.
मी माझी भूमिका सांगोला तालुक्यामध्ये सांगोला तालुक्यातल्या जनतेच्या पुढे स्पष्ट केलेली आहे. मागच्या वेळेला माझ्यावर अन्याय झाला आणि त्यावेळेला माझा नाईलाज होता, तर आता भविष्यकाळात तुम्हाला समजेल माझी काय भूमिका असेल ती. तुम्हाला सांगतोय की सध्या आमच्या डोळ्यापुढे लोकसभा टार्गेट आहे. देश राज्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी चाळीस ते पचास, अरे ठीक आहे ना, विधानसभा महत्वाची आहेच, पण विधानसभेची चर्चा लोकसभेच्या अगोदर करणं अध्यक्ष म्हणून माझ्यासारख्याला योग्य नाही.
विधानसभा महत्वा विधानसभा महत्वाचीच आहे.
माझी भूमिका ही पक्षाची भूमिका आहे, इंडिव्हिज्युअल मतदारसंघाच्या बाबतीमध्ये वेगळी भूमिका असणार आहे. तर आता मी अध्यक्ष म्हणून या जिल्ह्यामध्ये आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे कार्यकर्त्यांनी आज उत्स्फूर्त प्रतिसाद दिला माझ्या मिटिंगला आणि माझ्या मिटिंगचं रूपांतर मेळाव्यात झालेलं आहे.
मिलेट सेंटरचा निर्णय हा केवळ राष्ट्रवादीचा नाही, हा निर्णय महायुतीचा असल्याचं मत दीपक साळुंखे पाटील यांनी व्यक्त केलं.
त्या हक्काचं जे काय मिळणार आहे त्याच्यासाठी मी अध्यक्ष म्हणून किंवा जिल्ह्यातला एक कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका ही जिल्ह्यालाच राहावं अशी शंभर टक्के राहणार आहे. त्यामध्ये काही वेगळं असायचं काही कारण नाही.
सोलापूरचं मिलेट सेंटर पण
कुठं गेलं ह्याच्या ह्या ह्याच्या वादात मी बसत नाही, परंतु जे आपल्याला पाहिजे, आता स्वतंत्र विद्यापीठ पाहिजे होतं, स्वतंत्र विद्यापीठ आपल्याला दिलं. असं काय नसतं, राजकारणामध्ये काही गोष्टी घडत असतात, त्याच्याबद्दल एखाद्या कुठल्या गोष्टीबद्दल उगाच वाद करत तो चिघळत बसवणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पसंत नाही. आणखी एखादी गोष्टी आपल्याला मिळेल
सोलापूरवर अन्याय झाला असं वाटत नाही का सर?
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचं ग्रामीण कार्यालय व्ही I P रोडवर असेल. या कार्यालयात आठवड्यातून एकदा ग्रामीण भागातील नेते नागरिकांशी संवाद साधतील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
की आमच्या पक्षाची आज पहिली बैठक झाली, आठ एक दिवसामध्ये, आठ दहा दिवसाच्या म्हणजे कार्यकारिणी सगळी आम्ही जाहीर करू आणि सगळ्या नेते मंडळी कार्यकर्त्यांच्या बरोबर लोकसभेच्या निवडणुकी संदर्भ संदर्भामध्ये जे कार्यकर्त्यांचं मत आहे ते मत आम्ही आमच्या नेत्याच्या कानावर घालू. साहजिकच प्रत्येकाला वाटत असतं आपल्याकडे यावा, साहजिकच आहे, प्रत्येक पक्षाला वाटतं आपल्याकडे यावा, तसं राष्ट्रवादीला असं वाटतं की ते आपल्याकडे यावा. तरी सुद्धा जे महाआघाडीचे नेतेवर ठरवणार आहेत आणि तो निर्णय जो आम्हाला देतील तो निर्णय आम्हाला बंधनकारक राहील.
यावेळी राजेंद्र हजारे, युवक जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड, कार्याध्यक्ष अक्षय भांड उपस्थित होते.